नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव साहेब रुत्सम दशम हिंदकेसरी बकासूर. भावांनो, बकासूरबद्दल मी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आता कोणत्या मैदानात पलताना दिसेल. मला माहिती आहे, आज दुपारच्या बाईटमध्ये मोहिल शेठ धुमाळ यांनी सांगितलं होतं की बकासूर आता अ, जयंत केसरी सोळा मार्चला पलताना दिसेल. पण भावांनो, मी तुम्हाला आता अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर उद्या देखील आपल्याला पलताना दिसणार आहे. आज देखील आपल्याला बकासूर दिसला होता. बकासूरचा पैरा होता मैब्या, पण गटाला गटपास होऊन गाडी सेमीला दाखल झाली होती. पण सेमीला बकासूर आणि मैब्याची गाडी आपल्याला पलताना दिसली नाही, कारण की मैब्याच्या पायाला दुखापत झाली, पाय उचलून धरत होता. त्यामुळे मालकांनी निर्णय घेतला की सेमीला गाडी पळवायची नाही. त्यामुळे आज एकच फेरा झाला, म्हणून एक अ, बकासूरच्या मालकांनी निर्णय घेतला की उद्या जे मैदान आहे या मैदानामध्ये आपला बकासूर पलताना दिसणार. तर मित्रांनो, उद्या वार बुधवार, दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. या मैदानाचं नाव आहे पद्मावती केसरी दोन हजार पंचवीस. या मैदानाचं ठिकाण आहे आंग्रेवाडी फाटी भुकुम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे. आंग्रेवाटी आंग्रेवाडी फाटी भुकुम म्हटल्यावर बकासूरचा होम ग्राउंडच आहे. आत्ताच बकासूरने घोटवडे मुळशी मैदानामध्ये घरचाच साज पळून तीन नंबरचा मानकरी झाले होते बकासूर आणि साम्राज्य. उद्या पुन्हा एकदा मुळशी मैदानात, भुकुम मैदानात बकासूर दिसेल. पैरा देखील मित्रांनो थोडंफार समजलेला आहे. पैऱ्याचे मी व्हिडिओ लवकरच घेऊन येतोय, पण ह्यासाठी मी अपडेट घेऊन आलो होते की बकासूर उद्या आपल्याला भुकुम मैदानात शंभर टक्के दिसेल. धन्यवाद भावांनो.